नमस्कार, शासन gr यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात पूर्वी की म्हणजे सरकारी कर्मचारी आताची मोठी खुशखबर. सरकारी कर्मचारी महागाई भत्ता वाढीसह वेतनात होणार नऊ हजार रुपयाची वाढ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बाद चला आजच्या नवीन अपडेट सहित समजू चला सुरू करूया. केंद्रीय सरकारी कर्मचारी आताची मोठी आनंदाची बातमी आहे. जुलै दोन हजार चोवीस पासून त्यांच्या महागाई भत्ता वाढीचे गणित बदलणार आहे. परंतु असे का होत आहे आणि ही चांगली बातमी कशी आहे ते समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना सध्या पन्नास टक्के महागाई भत्ताचा लाभ मिळत आहे. हे जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू होणार आहे. महागाई भत्त्यातील पुढील वाढ जुलै दोन हजार चोवीस पासून लागू होणार आहे. मात्र त्याला मंजुरी मिळण्यापूर्वीच सप्टेंबर महिन्यात असू शकते, परंतु त्याची अंमलबजावणी जुलै महिन्यापासून होणार आहे. महागाई भत्त्याची गणना शून्यपासून सुरू होईल. महागाई भत्त्याचा स्कोर ठरविणाऱ्या ए I C P निर्देशकाचे आकडे जानेवारी ते जून दोन हजार चोवीस दरम्यान जाहीर केले जाणार आहे. त्यापैकी आतापर्यंत केवळ जानेवारी चोवीसची आकडेवारी समोर आली आहे. केंद्रीय कर्मचारी महागाई भत्ता किती वाढ होणार हे आकडेवारी ठरवतील. पन्नास टक्के महागाई भत्ता असेल तर महागाई भत्त्याची गणित शून्य होईल. ही गणना शून्यपासून सुरू होईल. जेवढी ओढ येईल तितकी तीन ते चार टक्के पुढे मोजली जाईल. लेबर ब्युरोच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हे गणित बदलणार आहे. मात्र सर्व प्रश्नाच्या उत्तरासाठी एकतीस जुलै दोन हजार चोवीसची वाट पाहावी लागणार आहे. ए I C P आकडेवारीतून महागाई भत्ता निश्चित होतो. सातव्या वेतन आयोगानुसार केंद्रीय कर्मचारी महागाई भत्ता ए I C P I निर्देशकाच्या अर्थात C P I I W निश्चित केला जातो. लेबर ब्युरो दर महिन्याच्या शेवटच्या कामाच्या दिवशी ते जारी करते. मात्र आकडा महिन्याभरात उशिराने धावतो. उदाहरणार्थ जानेवारीची आकडेवारी फेब्रुवारीच्या अखेरीस येते. महागाई भत्त्यात किती वाढ होईल हे निर्देशकाचे आकडे ठरवतात. महागाई भत्ता निश्चित करण्यासाठी फॉर्म्युला देण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी हा फॉर्म्युला अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशकाच्या मागील बारा महिन्याची सरासरी. यामध्ये ब्युरो अनेक वस्तूचा डेटा गोळा करतो. त्या आधारे निर्देशकाची संख्या ठरवली जाते. लेबर ब्युरोने दोन महिन्याची आकडेवारी जाहीर केली नाही. औद्योगिक कामगारांसाठी सीपीआय मोजण्यासाठी ए I C P I क्रमांक दर महिन्याच्या शेवटच्या कार्यदिवशी जाहीर केला जाईल. यासाठी इव्हेंट कॅलेंडर यापूर्वीच जाहीर करण्यात आले आहे. त्यानुसार जानेवारी महिन्याचा सीपीआय क्रमांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी जाहीर करण्यात आला आहे. फेब्रुवारी महिन्याचे सीपीआय आकडा अठ्ठावीस मार्च रोजी जाहीर होणार होता, परंतु ती देण्यात आला नाही. त्याच ठिकाणी मार्चचाही आकडा तीस एप्रिलला जारी करण्यात आला नव्हता. लेबर ब्युरोकडे फेब्रुवारी महिन्याचे आकडे नसल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे पुढील मोजणी झालेली नाही. त्याचबरोबर जुलैपूर्वी सर्व माहिती गोळा करून ती शेवटी जाहीर करावी असाही हेतू होता. जून महिन्याचा आकडा एकतीस जुलै रोजी जाहीर करण्यात येणार आहे. सहा महिन्यात वाढलेल्या महागाईच्या तुलनेत महागाई भत्ता किती वाढ करावी हे आकडा ठरवेल. किमान वेतनात नऊ हजार रुपयाची वाढ होणार. महागाई भत्त्याची गणना शून्यापासून सुरू झाली तर केंद्रीय कर्मचारी पगारात नऊ हजार रुपयाची वाढ होईल. ही वाढ सर्वात कमी पगारावर मोजली जाणार आहे. तर एखाद्या केंद्रीय कर्मचाऱ्याचा मूळ पगार अठरा हजार रुपये असेल तर त्याचा पगार सत्तावीस हजार रुपये होईल. जर अशा कर्मचाऱ्याचा पगार पंचवीस हजार रुपये असेल तर त्यांच्या पगारात बारा हजार पाचशे रुपयाची वाढ होईल. कारण जेव्हा महागाई भत्ता नवीन असेल तेव्हा मूळ वेतनात विलीन केला जाईल. मात्र यापूर्वी एक जानेवारी सोळा रोजी महागाई भत्ता शून्यावर आणला होता. त्यामुळे सातवा वेतन आयोगाची शिफारस लागू करण्यात आल्या होत्या. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे.
तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.